दादा, काय महाविकास आघाडीची आज बैठक झाली, नेमकी काय रणनीती, आता कशा पद्धतीने काम आहे?
महाविकास आघाडीची बैठक आज आम्ही sambhajinagar जिल्ह्याची घेतली. आम्ही सरकार तर सोबत चालवलं, पण निवडणुका पहिल्यांदा एकत्रित लढतोय. ज्याच्या त्याच्या पक्षाची काम करण्याची, निवडणुकीची यंत्रणा राबवण्याची एक पद्धत असती. त्या हिशोबाने शिवसेनेची एक स्वतंत्र पद्धत आहे. त्या हिशोबाने तिन्ही सगळ्या पक्षांचा एक समन्वय असावा. आणि आता आम्ही जसं जिल्हा स्तरावर, लोकसभा मतदारसंघा स्तरावर एक समन्वय समिती, तशीच विधानसभा स्तरावर अशा पद्धतीनं समन्वय असावा. मग येणार काय दौरे, मेळावे, उमेदवारांचा दौरा, नेत्यांचा दौरा, बूथचं नियोजन, या सगळ्या गोष्टी बारकाईनं मला चर्चा करण्यासाठी sambhajinagar लोकसभेची महाविकास आघाडीच्या बैठकीचं आयोजन आज केलं होतं. त्याला सगळ्या पक्षाचे प्रमुख लोक हजर होते.
Chandrakanth Khaire आणि आता तुम्ही सुद्धा एका बैठकीत होतात, आता बाकी सगळ्या गोष्टी मागे पडल्या का?
नाही, पण खैरे साहेब आता उमेदवार आहे, ते प्रचाराचं काम करतील, पण त्याचं जे निवडणूक यंत्रणा असेल ते काम मी बघेल ना, माझी ती जबाबदारी आहे. आणि मला वाटतं त्या हेतूनं कामाला सुरुवात आम्ही केलेली आहे. निश्चित चांगली सुरुवात झालेली. शिवसेना यश नक्की मिळवेल. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचं तेवढंच सहकार्य आम्हाला राहणार. आणि म्हणून मला असं वाटतं आता हे जुने विषय सगळे संपलेले, त्याला काही आता तो विषय चघळण्यात काही अर्थ नाही.
तर पेढ्याचा गोडवा जास्त काळ टिकेल?
पेढ्याचा गोडवा बिलकुल निवडणूक 4 जूनला विजय मिळवूनच आम्ही राहू असा संकल्प आम्ही केलेला आहे.
एकीकडे तुम्ही जोरदार तयारी करताना दिसत आहे, मात्र एकीकडे भारतीय जनता पार्टीचा उमेदवार सुद्धा हे होत नाही महायुतीचा.
महायुतीचा उमेदवार जो आहे तो जाहीर होत नाही.
हे यांच्याकडं उमेदवार नाही, यांना उमेदवार सापडत नाही, उमेदवाराचा कोणताही क्रायटेरिया नाही. कोणी कधी जात बघतं, कधी धर्म बघतं, कधी पैशावाला आहे का बघतात. शिवसेनेनं असं काहीही बघितलेलं नाही. सुस्पष्टपणे संघटनेसाठी काम करणारा, जनतेत राहणारा उमेदवार शिवसेनेने, शिवसेना पक्षप्रमुखांनी निवडलेला आहे. बाकी क्रायटेरिया आमच्याकडं नो.